रामकृष्ण हरी मंडळी, सासवडहून जेजुरीकरता आज ज्ञानोबारायांच्या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे. काल मध्यरात्रीपासून संततधार पावसाला सुरुवात झालेली आहे. या पावसामुळे वारकऱ्याला नीट धड चालता येत नाही, चिखल पाणी, पाय दमले तरी बसायला कुठं कोरडी जागा सापडत नाही. अशा अवस्थेतसुद्धा वारकरी जेजुरीच्या दिशेनं आपली वारी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतायत आणि ते वारी पूर्ण करणार याच्याबद्दल खात्री आहे, कारण ते परंपरेचे वारकरी आहेत, नित्यनियमाचे वारकरी आहेत किंवा आपले पिढ्याने पिढ्याचे वारकरी असल्यामुळं ते या पावसाला कंटाळून किंवा या पावसाला घाबरून अजिबात वारी सोडून जाणार नाहीत. याच्याबद्दल आपण काही वारकऱ्याशी बोलूया. या आता ही पाऊस सुरू झाला आहे, इतका त्रास व्हायला लागला आपल्याला, बसायला ना धड खाऊ देना ना चालू देना. मग आता कटाळा आला म्हणून जायचं का घरी आज? हा, नाही का जायचं? आता एवढं पाऊस आल्यावर बसणार आहे कुठं? झोपायची सोय नाही, बसायची सोय नाही. हा, म्हणजे वारी पूर्णच करायची, वारी अर्ध्यावर सोडून घरी जायचं. Mauli, Mauli येते का चालायला पावसात? पावसाला चाला येतंय का?
बेजारी आता काय करावं?
मग आता असं जर पाऊस लागला तर घरी जायचं का मग आता?
नाही नाही नाही, पूर्ण पूर्ण वारी, पूर्ण वारी.
वारी पूर्णच करायची. ओके, संपूर्ण. आज आता पाऊस जर कंटिन्यू चालू राहिला तर वारी अर्धी सोडून जायचं नाही.
दररोज असला तरी चालेल. अजिबात नाही, कशाबद्दल?
हो, हां, एवढा पाऊस सुरू आहे सकाळपासून, काल मध्यरात्रीपासून.
हो ना.
मग आता पावसाला कंटाळून घरी जाऊ वाटतंय का आता?
हे कडपतवर जाऊ वाटतं.
कडपर्यंत करायची.
हा,
मग असं जर पाऊस सुरू राहिला तर बसणार कुठं, झोपणार कुठं, तुमची सोय कशी आहे?
पावसात पालात.
हा, पावसात असं कुठं झोपता येतं का?
नाही, पालात पालात.
हा, मग मी काय म्हणतो, एवढा त्रास होतो तर घरी जावं ना आता.
नाही, हे वारी पूर्ण करायची.
हा, वारी पूर्णच करायची. बरं, तुम्ही किती नंबर दिंडीतून वारी करताय?
8 नंबर आता मागे.
8 नंबर. मग आता हे तुमचं जेवण चालू आहे की नाश्ता?
नाश्ता.
बरं, जेवण किती वाजता असतं?
12 वाजता.
12 वाजता.
हा, दिंडी आल्यावर.
तर हे 8 नंबर दिंडीचा या ठिकाणी स्वयंपाक सुरू आहे. आपण पाहू शकताय रोडवरचं, हायवेवरचं पाणी संपूर्ण यांच्या या महिलांच्या स्वयंपाक करण्याच्या ठिकाणापासून वाहू लागलेलं आहे. तरीसुद्धा या महिला या ठिकाणी वारकऱ्यांसाठी स्वयंपाक करतायत. Mauli, किती वर्षापासून वारी करता तुम्ही?
मोज झालं 20 वर्ष झालं.
20 वर्ष झाली का?
होय होय,
बरं, 20 वर्षापासून पायीवारी करताय.
3 झाल्या.
3 पायीवाऱ्या करताय.
हा,
बरं, आता ह्या पावसाचा कंटाळा आलाय का?
नाही बाबा, पडू द्या, पडू द्या.
मग असा पाऊस पडू द्या का? वारी होईपर्यंत पाऊस पडू द्या, तिकडं लोकांची पिकं वाहून जाऊ द्या, इकडे वारकऱ्याला त्रास होऊ द्या का?
नाही नाही, वारकऱ्याला त्रास झाला तरी चलन, पण पिकं कशाला वाहून द्यायची?
हां हां, बरं बरं. मग आता गावाकडे पाऊस भरपूर पडतोय, पिकं वाहून चालले, शेतं वाहून चालले, त्याचं काय करायचं?
काहीच होत नाही, Mauli होऊ देत नाही काय.
आता Mauli काय करीन ती करीन.
Mauli होऊ देत नाही काय.
बर, जैसे रांधवणी रसयोनकी कोरोनिया मोलेवकी तैसा भोगासाठी धर्मविवेकी दाढी धर्मो, हे ज्ञानेश्वर महाराजांची ओवी आहे. तर सुगरण स्त्री कशी असते, तिची चपाती कशी असते, याच्याबद्दल सांगाल का चार शब्द?
त्या खालनं तेल लावायचं, लाटायची आधी, पुन्हा तेल लावायचं, घडी घालायची आणि लाटायची, पुन्हा चार पदरी घडी घालायची.
हा हा बर, हा.
हां
उत्तम स्वयंपाक आणि साधा स्वयंपाक ह्याच्यातला फरक सांगू शकाल काय?
हा.
उत्तम स्वयंपाक आणि साधा स्वयंपाक ह्याच्यातला फरक सांगायचा आहे, कोणाला सांगता येतो का?
उत्तम स्वयंपाक केल्यावर देवाचं नामस्मरण घेतलं, देवाचं नामस्मरण घेतलं माऊलीचं, तुकाराम महाराजाचं, उत्तम स्वयंपाक होतोय.
हा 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 नाही नाही, खाणारा सांगेल, खाणारा कसा सांगेल की उत्तम स्वयंपाक आहे का साधा स्वयंपाक आहे?
नाम समजा उत्तम लागतो, खायला लागतो.
हा,
स्वभाव येतो, उत्तम खायला लागतो.
हे काय केलं तुम्ही? शिळ्या चपातीचे तुकडे. हा, उत्तम स्वयंपाकाची चर्चा चालू आहे, तुम्ही शिळ्या चपातीचे तुकडे खाताय. हा, म्हणजेच ते उत्तम रुचकर झालेले आहेत. Mauli, किती वर्षापासून येत आहे वारीला?
4 वर्ष झालं.
4 वर्ष झालं. तर इथं पायवारी करताय की दुसरी काय सेवा करताय तुम्ही?
सेवा पण करते, भांडी घासते,
बर बर बर. म्हणजे आपल्याकडं जी आपण जी सेवा करू शकतो ती सेवा तुम्ही.
काय हाती पडल ती करते. हा,
बर बर. मग आता काय करता? एवढं पाऊस पाणी चाललंय, पाऊस आलाय, माणसाला फिरता येईना, बसता येईना, मग या पावसाला कंटाळून गावाकडे जायचं वाटतं का तुम्हाला? गावाकडे जाऊन निवांत बसू वाटतं का?
गावाकडे जाऊ वाटत नाही.
म्हणजे वारीला येण्याचं कारण काय तुमचं?
आनंद आनंद घेण्यासाठी.
म्हणजे आनंद घेता का भक्तीसाठी येता का घरी सोना कामं सांगता म्हणून येतात?
भक्ती भक्ती नाही नाही, सेवा करण्यासाठी, भक्ती करण्यासाठी.
बरोबर, माऊलींच्या सेवेसाठी.
हो,
आणि माऊलींची सेवा करता करता वारीही होते.
वारी होती.
बर, ओके. जय हरी Mauli.
जय हरी.
काय नाव तुमचं?
संदीपान जाधव.
तुम्ही कधीपासून वारी करताय?
माझ्या जवळजवळ 10 वाऱ्या झेंडा घेऊन काढलेल्या केलेल्या आहेत.
हा, म्हणजे दिंडीमध्ये पायी चालताना झेंडेकरी म्हणून तुम्ही मानाचे झेंडेकरी आहात.
तर हा वाऱ्या केल्या.
बरं, झेंडे करून वाऱ्या केल्या. बरं, आता वय किती तुमचं?
माझं 55 आहे.
बरं, वयाच्या मानानं चालणं होतं का आता?
होतं ना, होतं, पण आता ते पालं ठोकण्यात ह्याच्यात आम्हाला चालायला नको वाटतं.
होतं का? बरं, आता ह्या पावसामध्ये चिखलामध्ये पालं ठोकण्यास त्रास होत असेल, मग कामाचा कंटाळा वगैरे येतो का?
काही नाही, काही नाही,
म्हणजे माऊलींच्या सेवेचा कंटाळा तुम्हाला येत नाही?
नाही
किती जरी पाऊस पडला, पावसानं सातत्य ठेवलं तरी पावसामध्ये राहून वारी संपूर्ण करण्याचा मानस आहे असं मला हरकत नाही.
तरी हा, ओके, धन्यवाद.
ओके, धन्य Mauli. एक मिनिट, एक मिनिट बोल, एक मिनिट. आता मध्यरात्रीपासून पाऊस सुरू आहे.
हो Mauli बोला.
आता असं जर पाऊस 3-4 दिवस सुरू राहिला तर वारी करणं शक्य आहे का?
वारी प्रत्येकाच्या मनातून वारी, त्याच्यामुळे हे शक्यच आहे महाराज.
मग आता आपल्याला आपण दमलो तरी बसायला आपल्याला कोरडी जागा नाही, नीट खायला येत नाही, नीट बसायला येत नाही.
Mauli करून घेते ही वारी, तरी पण माणसाच्या मनातून जी वारी आहे ती होणार म्हणजे होणार.
म्हणजे आता जाऊन तुम्ही आता घरी निवांत बसावं असं वाटत नाही.
नाही नाही, शक्यच नाही.
म्हणजे Mauli आपल्याकडून वारी पूर्ण करून घेणार.
माऊलीची भेट घेणार, माऊलीचं दर्शन झाल्याशिवाय चैन नाही, पंढरपूरचं दर्शन झाल्याशिवाय चैन नाही.
धन्य तुमची. रामकृष्ण हरी.
पाऊस लागला Mauli, पाऊस लागलाय, नीट बसता येत नाही, खाता येत नाही, दमलं तर बसता येत नाही. मग आता घरी जाऊन बसायचं का?
आता रावटी.
हा, रावटीवर. आता रावटीत पण चिखल राहणार, बसता येत नाही. मग आता वारीला कंट्रोल आपण घरी जाऊन बसलेलं बरं का?
नाही ना, नाही नाही, वारी करायची पूर्ण.
हा, वारी पूर्ण करायची, म्हणजे आपली एवढी आपली माऊलीवर श्रद्धा एवढी आपल्याकडून Mauli वारी संपूर्ण करून घेणार, म्हणजे तुम्ही अर्ध्यावर सोडून जाणार नाही.
हा, पूर्ण वारी करायची. श्रद्धा आहे मनातून, संपूर्ण.
धन्य रामकृष्ण हरी. मग आता नाही ना, तुम्ही कुठून आले?
नागपूरवरून.
हा, नागपूरवरून आले.
नागपूर. हो हो.
मग आता नागपूरवरून एवढं लांबून आलात म्हटल्यानंतर तुम्ही वारी का अर्ध्यावरून सोडणार?
नाही नाही.
पण त्रास होत असेल, हा, पाय दुखत असतील.
नाही नाही, Mauli आहे ना आमच्यासोबत.
हा, म्हणजे माऊलींची शक्ती तुमच्याकडून वारी करून घेणार. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. पाचवी वारी आहे माझी.
कितवी?
पाचवी.
पाचवी. बर बर बर. तिसरी, म्हणजे आताशी सुरुवात झाली. जरा. तर संपूर्ण वारीमध्ये पावसानं एवढं थैमान घातलेलं असताना सुद्धा एकही वारकरी घरी परत जाण्याची भाषा करत नाही. याच्यातून त्यांची माऊलीविषयी असणारी भक्ती, त्या माऊलीवर असणारं प्रेम, माऊलीच्या चरणी असणारी श्रद्धा ही प्रकर्षानं प्रकट होते. कोणीही वारी सोडून जायला तयार नाही आणि Mauli आमच्याकडून कसल्याही परिस्थितीत वारी पूर्ण करून घेतीलच अशी त्यांची ती भक्ती पाहून मी सुद्धा या ठिकाणी धन्य धन्य झालो आहे. रामकृष्ण हरी. काय नाव काय तुमचं? विकास पवार, वाकडवाडी ना? बरं, तुमचे तुम्ही सांगा ते. हे आहेत विकास पवार. आपण किती वर्षापासून पाणी पुरवठा करता दिंडीला?
7 वर्ष झाले.
तो अगदी मोफत असतो.
मोफत वाणी.
गाव कोणचं आपलं?
वाखरवाडी, तालुका जिल्हा धाराशिव.
तालुका? तालुका जिल्हा दोन्ही धाराशिव.
धाराशिव.
बरं, आता पाऊस पडतोय सध्या, ते आपल्याला प्रशासनानं जे पाणी भरण्यासाठी पॉईंट दिलेले आहेत, तर त्या पॉईंटपर्यंत जाण्यास काहीतरी अडचण येत असतील, अडथळे येत असतील.
हां हां, अडथळे येतात ना, ट्रॅक्टर अडकाअडकी होत आहे.
हां, मग ट्रॅक्टर अडकल्यानंतर मग कोण मदत करतो तुम्हाला?
दुसऱ्या ट्रॅक्टरवाले मदत करतात ना,
दुसरे ट्रॅक्टरवाले. प्रशासन काय मदत करतं का नाही?
प्रशासन मी मदत करत होते.
प्रशासन मदत करतं. मग मला असं म्हणायचं आहे, एवढा पाऊस लागलेला आहे, एवढा तुम्हाला पाणी आणण्यासाठी त्रास होतो आहे, मग हे आपल्याला वाटतं का असं की बाबा आपण उगाच या वारीत आलो आणि उगाच या फांद्यात पडलो, उगाच या फांद्यात पडलो, असं काय वाटत नाही?
हां, नाही नाही, तसं काय वाटत नाही, कधी वाटत नाही.
म्हणजे केलेल्या
माऊलीच्या वारीला आपण मनापासून वारी करतो, आपल्याला काय वाटत नाही असं.
म्हणजे माऊलीच्या वारीमध्ये आपण ही पाणी सेवा देतो याचा आनंद तुम्हाला मनापासून आहे.
पाणी सेवा करतो, आनंद होतो, मनापासून आहे, असं कधी वाटत नाही, काही सुद्धा वाटत नाही.
उगाच या फांद्यात पडलो किंवा असं अडचणीला तोंड देताना काही त्रास वाटत नाही. ओके, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
पाऊस पडतोय मध्यरात्रीपासून, तुम्ही कधीपासून पाटापासून चालताय, बरोबर आहे का? मग आता असं जर 4 दिवस पाऊस पडत राहिला तर वारी पूर्ण करणं शक्य आहे का तुम्हाला? करणार का? म्हणजे थंडी वाजून कुठं ताप येते, आजारी पडतं माणूस, किंवा चालता येत नाही, पाय दुखतात, गुडघे दुखतात, गुडघे दमलं तरी बसायला कोरडी जागा मिळत नाही, नीट खायला मिळत नाही, मग अशा परिस्थितीमध्ये वारी करणं शक्य आहे का?
होतीच वारी तुम्ही करणारच, म्हणजे Mauli वर असणाऱ्या श्रद्धेपोटी किंवा Mauli आपल्याकडून ही वारी पूर्ण करून घेणारच अशी तुमची श्रद्धा आहे. जय रामकृष्ण हरी. Mauli, तुम्ही जाणार आहे का घरी आता?
घरी नाही जाणार मी, पंढरपूरला जाणार आहे.
हां, पंढरपूरला जाणार एवढा पडद्या पावसातही?
हो, हा, या पडत्या पावसात.
आता अवकाळी पावसाने एवढं थैमान घातलेलं आहे, मग आता त्या अवकाळी पावसाच्या पार्श्वभूमीवर असं वाटतंय की पंढरपुरापर्यंत पाऊस आता उघडणारच नाही असं वाटतंय.
हा, नाही जरी उगवला तरी वारी पोचवायची आहे, पोचवणार.
वारी पोचवणारच. ही कितवी वारी आहे तुमची?
ही पहिलीच वारी आहे माझी तरी.
पहिलीच वारी आहे.
हो, तरी पण पोचवणार आहे.
हां, म्हणजे तुमची पहिली वारी असताना आणि पहिल्याच घासाला खडा म्हणतात असं पहिलीच वारी म्हणजे देव तुमची परीक्षा घेतोय म्हणायला हरकत नाही.
हो, घ्यायला तरी पण मी पण पुरवतो करतो.
हां, नाही नाही, परीक्षा कोणाची होते? जो शाळेत प्रवेश घेतो त्याचीच परीक्षा होते.
हो, होय,
जो शाळेत प्रवेशच घेत नाही त्याची परीक्षा घेण्याचं काही कारणच नाही. आणि परीक्षा नाही दिली तर तुम्हाला पदवी, डिग्री किंवा पास होण्याची शक्यताही नाही. आणि देव तुमची परीक्षा घेतोय ही खूप चांगली गोष्ट आहे आणि तुम्ही पहिली वारी पूर्ण करणार असा तुमचा मनामध्ये आत्मविश्वास आहे आणि Mauli वर श्रद्धा आहे.
होय होय होय, करणार आज. होय, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. हरिभक्तपरायण शंकरबुवा कुमारबुवा ढोराळकर यांची मानाची दिंडी आहे. रथाच्या मागं 8 नंबरची यांची दिंडी आहे, म्हणजे ती अत्यंतिक मानाची दिंडी आहे. आणि या दिंडीचे मालक चालक शंकरबुवा ढोराळकर, काय सांगाल अशा पावसाच्या परिस्थितीमध्ये? ही बिकट परिस्थिती असते, प्रवासाला, जेवणाला, सगळ्या सगळ्या बाबतीत हा पाऊस अडथळा करत असतो. काय सांगाल, कशी कशी व्यवस्था करता तुम्ही वारकऱ्याची?
व्यवस्था पहिल्यापेक्षा पाऊस जरी असला तरी पहिल्या लोकांना सरपण म्हणजे काटक्या गोळा करणं, तीन तगडं मारणं, त्याच्यावरती त्यांनी वारी चालवली आहे.
म्हणजे पहिल्या वेळी?
हा, त्याच्यापेक्षा आपल्याला साधनं कितीतरी सोयीची आहेत.
हां, हो हो,
त्याच्यामुळं वारीत पाऊस जरी आला तरी साधनाच्या योगानं नक्कीच सुलभ सुलभ होते.
नक्कीच नक्कीच. यावर्षी किती साधारण किती दिंडीत वारकरी आहेत?
यावर्षी साधारणतः दिंडीमध्ये 350च्या आसपास वारकरी आहेत.
बरं, दरवर्षीच्या तुलनेत काय कमी आहेत का जास्त आहेत?
कमी आहेत 10%.
मग यावेळी वारकरी कमी असण्याचं कारण काय आहे वारीमध्ये?
काही ठिकाणी पाऊस भर जास्त झाला, काही ठिकाणी पाऊस कमी झाला, लोकांच्या पेरण्या झालेल्या नाहीत. आणखी
बरं, पाऊस आला म्हणून पावसाचं संकट पाहून काही वारकरी दिंडीतून निघून गेलेत का?
जे कट्टर वारकरी नाहीत ते निघूनच जातात.
म्हणजे निष्ठावान वारकरी आहेत.
ज्यांना खरी ज्याची निष्ठा आहे, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निर्धार ये वर्म चुकू नये.
हां,
ज्यांचा वारी करायचा निर्धार आहे त्यांनीच थांबतात. ज्यांचा निर्धार निष्ठा आढळ आढळ स्वरूपाची नाही ते निघून जातात. पाऊस बघितला की निघून गेले.
धन्यवाद महाराज, आमच्या चॅनलला वेळात वेळ काढून आपण दोन शब्द मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.